नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काकडीची कोशिंबीर. तर काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे एक काकडी घेतली, एक काकडी घेतली, एक गाजर घेतले, एक बीट घेतले. बीट एक लागणार नाही, थोडंसंच लागणार आहे, अर्ध. 2 मिरच्या आणि कोथिंबीर. आता या काकडीची आपण साल काढून घेऊया. काकडी, गाजर आणि बीटची साल काढून बारीक चिरून घेऊया. हे बघा, अशी साल काढून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे सगळी साल काढून घ्यायची. गाजराची पण साल काढायची. आता आपण गाजराची पण साल काढली. मिरचीचे देठ काढून घ्यायचे. मिरची, काकडी, गाजर हे मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता हे बीट आहे ना, बीट आपल्याला अर्धच लागणार आहे. एवढं बीट लागणार आहे. आता याची सुद्धा आपण साल काढून घेऊया ह्या चाकूने. ठीक आहे, आता मी हे बारीक चिरून घेते. मी बारीक गाजर कापून घेतले. आता इथे मी बारीक बीट कापून घेते. बीटचा मी छोटासा एक तुकडा घेतला होता, तो सुद्धा आपण कापून घेतोय बारीक असा. ही कोथिंबीर ना खायला एकदम स्वादिष्ट आणि छान लागते. ह्या 2 मिरच्या आहेत, त्या सुद्धा मी बारीक अशा कट करून घेते. त्याला मधून कट द्यायचा आहे. ह्या सुद्धा अशा बारीक चिरायच्या आहेत. आता आपण काकडी आहे ना, ही काकडी मी साल काढून घेतली. आता काकडी ना कधी कधी ना कडू असते, तर ह्या बाजूने ना याचा एक देठाचा भाग काढायचा आहे आणि तो असा करून बघायचा आहे, त्याचा कडूपणा काढायचा आहे. हे बघा, असं केल्याने ना याचा काकडीचा कडूपणा निघतो. आणि ह्या साईडचा सुद्धा हा भाग काढायचा आहे आणि त्याला पण असं करायचं, म्हणजे काकडीचा जो कडूपणा असतो ना तो निघून जातो. ठीक आहे, आता याला मी बारीक चिरून घेते. त्या काकडीला पण बारीक चिरूया. काकडी आपण किसून पण कोथिंबीरमध्ये घालू शकतो, पण मला किसलेली काकडी नाही आवडत, म्हणून मी असे बारीक तुकडे करून घालते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही किसून पण घालू शकता.
अशा प्रकारे आपण ही सगळी बारीक मस्त काकडी चिरून घ्यायची. हे बघू शकता, मस्त अशी बारीक चिरून झाली आहे काकडी. आता आपण ह्या बाउलमध्ये ना गाजर टाकून घेऊया. गाजर, बीट आणि ही सगळी काकडी, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ. आणि माझ्याकडे असा एक डब्बा आहे दह्याचा. तुमच्या घरात कुठलंही दही असेल ते तुम्ही वापरू शकता. मी गोकुळचं दही घेतलं आहे, रेडीमेड आणलेलं आहे दुकानातलं, ते सुद्धा आपण याच्यावर टाकून घ्यायचं आहे. आणि याला मस्त असं मिक्स करायचं आहे, घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय बीट, गाजर, काकडी आणि थोडासा कांदा पण टाकायचा आहे. मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा यात टाकलाय. मस्त असे हलवून घ्यायचे सगळ्या बाजूनी. आणि आता आपली कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. आता याच्यावर आपण टाकूया कोथिंबीर मस्त अशी आणि याला फ्रीजमध्ये ठेवून खायला घेऊया. वाटली माझी कोशिंबीरची रेसिपी? जर तुम्हाला माझी कोशिंबीरची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.